पहिलेच उकटणीन पहिला चिंबोरा बघा कसला, पापा पापा.
पहिलेच पगोलीला.
पहिलेच पगोलीला उकटणारा मयूर.
परत भेटलो तुम्हाला बोललो ना, परत भेटू, काढू काम परत एकदा आज.
कारलाच काम पचास, उभो पहिलेच यान पचास काम. नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज पण आपण आलेलो आहोत चिंबोऱ्यांना, ते पण खारे चिंबोऱ्यांना. तर घरशीच आपण पगोल्या बांधून आणलेल्या आहेत. आज आपले बरोबर पार्टनर आहे मयूर. तर चला, पगोल्या आपण टाकून तर झाल्या सगळ्या, आता व्हिडिओ चालू करायची म्हणून डायरेक्ट इथूनच सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, पगोल्या टाकून झालेल्या आहेत, कारण घरशीच बांधून आणल्या. तर आता पाच दहा मिनिटांना आम्ही पगोल्या उपटायला जाऊ. आता पगोल्या आपण टाकून झालेल्या आहेत, तर आता थोडा पाच दहा मिनटं आराम करतो. इकडं आराम करताना मयूर आज योच काम पच्चीस करणार, म्हणजे पगोल्या योच टाकणार आहे आणि उकडणार आहे.
काढणार पण मीच आहे.
पगोल्या तर टाकलेल्याच आहे ॲक्च्युली, फक्त काराला जावाचं आहे.
आज पोपटीन टाकायचा विचार आहे Chimbori, बघू आपण.
पोपटी करू आपण, चिंबोऱ्यांची करू. तर आता बघा, आसरा म्हणून बसलून खाली पंधरा मिनिटांनी जाऊ आपण पगोल्या उपटायला. पगोल्या सगळ्या टाकून झालेल्या, आज पगोल्या फक्त पंधरा आहेत. पगोल्या उपटायला चाललो ना मी, दहा पंधरा मिनटं झालं. आता सुरुवात पगोल्या उपटायला. पहिलेच पगोलीन काय नाही, पहिलेच उकटणीन पहिला चिंबोरा बघा कसला, पापा पापा.
पहिलेच पगोलीला.
पहिलेच पगोलीला उकटणारा मयूर.
परत भेटलो तुम्हाला बोललो ना, परत भेटू, काढू काम परत एकदा आज.
कारलाच काम पचास, उभो पहिलेच यान पचास काम. भेटल
बघू, जोर पाणी नाही अजून आला. तो बघ आहे.
आला, मस्त आहे बघा.
अजून जोर आला नाही, तरी जोर आला नाही अजून, पाणी कमी आहे.
जोर आला नाही,
नंतर बघू आपण पाणी आल्यावर. बघूया मोजले
मोजल्या पंधरा
आहेत
हाय बघा,
तीन
बऱ्यापैकी आहे. किती शिंगर आहेत? दोन वी आहेत.
शंभर टक्के.
आला शंभर टक्के आला बघा.
काय
आज मस्त लॉटरी लागत चालली. आला बारका आहे, सोड त्याला. काम कडक कर ये पगोलीन.
वातावरण पण शांत आहे.
वातावरण शांत आहे, जोर आताच यायला सुरुवात झाली.
चिंबोर
आला, वातावरण टाईट, चिंबोरा पण टाईट.
तर पाला खुटून घेतून कणासाठी. तर Chimbori आपल्याला भेटलेली ती आम्ही बांधलेली नाही, तर एकमेकांचं शिंगरं तोडू शकतात म्हणून तर पाला घेतलेला आहे बघा
संध्याला फोन लावतो.
टाक याच्यात. खन्या मासे. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत चिंबोऱ्यांना. तर पहिलेच उकटणीने आपल्याला फक्त सहा Chimbori भेटली. किती? सहा. पगोल्या पंधरा आणि सहा. सगळेच दिवशी Chimbori भेटताना असा काय नसतंय, कधी कधी खाली पण जावं लागतंय, पण जेव्हापुरती भेटतात. कारण कसं आहे, चिंबोऱ्यांना बहुतेक जण येऊन गेलेले असतात. आता आपण जे जागा आलेलो तिथं कोणतरी आले असतील म्हणून तर आपल्याला Chimbori कमी भेटली, कारण जोर पण कमी पट्टच आहे. म्हणजे कारण का तो आजचा जवळजवळ नववा दिवस आहे, म्हणजे भांगलेलाच असते, त्याच्यामुळं आपल्याला काय Chimbori भेटली असं काही सांगू शकत नाही. चला तीनच उकडण्या करतून आपला कसा आहे, आलं व दोन किंवा तीन इतक्याच उकटण्या करतून, तर तीन उकडण्या करून मग जाव घरा. तर आज आपण पगोल्या डायरेक्टच टाकलेल्या बघल्यावर ना, न उकटणीला डायरेक्ट आलो. तर बघू पच्चीस होते का पचास काम. पहिलेच उकटणीन सहा, अजून दोन उकटण्या करतो मग घरचा रस्ता. तर चला व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या.
चला पाहूया.
खाली
खाली
आज पगोल्या नुसत्या सगळ्या फुकट चालल्या, काय नाही गो. हे बघ नुसत्या खाली. तर मित्रांनो बघा आम्ही आलेलो आहोत चिंबोऱ्यांना. लोका कचरा बघा कधी टाकतात. या बाटल्या समजा या काचेच्या असत्या ना तर त्या फुटून जातात, मग जो खाजना बोला चिंबोऱ्या नाही ते त्यांचे काचा बिचा रुपतात. आणि इकडं बघा अख्खा संसार आलाय वावत बघा.
पावसाळ्यात
थैला बघा किती मोठा, त्याच्यावर झारा उगवले. ही कचरा अशी आहे ना, ही माणूसच करते. बघा किती कचरा केली
जागा चेंज केली तरी काय ना
बघा. घास कसलं भारी आहे तरी Chimbori येत नाही.
बरं लोक यायला कधी काय रे बघूया.
सगळ्या पगोल्या खाली,
आंबर कायच नाही, चिंबोराच नाही आहे बघ.
सगळ्या खाली.
अरे बाबा
तर उकटणी करून काय फायदा नाही.
कट्टाले
ते बघ सगळ्या खाली. ही पण नुसती मोठी मोठी Chimbori येतात,
पाना
नुसती पानानं पिशव्या. दुसरी उकटणी चालू आहे, सेकंड लास्ट पगोली. एक चिंबोरा नाही.
पाटली
या बघ बाटल्या.
काय बोलशील रे? दुसरी उकटणी चालू आहे. सेकंड लास केली, आता ही लास, तरी पण एक चिंबोरा नाही. यो बघ, शेवटची पंधरावी पगोली त्या आला चिंबोरा, तो पण एक निखवणीचा. दुसरी उकटणीन आणि दुसरे उकटणीन शेवटचे पगोलीने एक चिंबोरा. काय बोलशील, काय वाटतंय तुला आंबार?
बर.
तर मित्रांनो दोन उकटण्या गेल्या, दोन उकटणीन फक्त सात चिंबोरी भेटली. ती पण पहिले पगोलीन पहिले पगोलीन म्हणजे पहिले उकटणीन सहा आणि दुसऱ्या आणि शेवटचे पगोलीला म्हणजे दुसरे उकटणीन शेवटचे पगोलीला एक चिंबोरा भेटला, सात भेटली. आता तिसरी उकटणी करणार आहो न मग घरचा रस्ता, कारण आज दिवस पण असा फुकट गेलेला आहे. कारण जवळजवळ दीड तास थांबलो आम्ही इथं, दीड तासान फक्त सात. आता ही शेवटची उकटणी केल्यावर जाऊ घरा, कारण काम आमचा पचास करायला आलेलो, पच्चीस पण नाही झाला, नाही पंधरा पण नाही झाला, गेला फुकट दिवस. कारण कसं आहे, भांगलेला आहे आजचा दिवस, म्हणजे भांग पाणी भांगलेला आहे बघला, यो बघा सगळा पाणी भांगला आहे. त्याच्यामुळे Chimbori काय आहेत का नाही असं वाटत नाही, कारण कसं आहे जागा पण मरलेल्या आहेत, कोणतरी येऊन गेलेली आहे, त्याच्यामुळे Chimbori आपल्याला भेटलेली नाही. तर चला, सगळेच दिवशी Chimbori भेटन असं काय नाही, कधी कधी खाली पण जावं लागतंय. भेटली तर जाम भेटतान, नाही भेटली तर काहीच नाही. आता अर्ध्यांना कसं आहे, नुसती भेटलेली दाखवतात, पण आपला कसा आहे जी भेटतील ती आपण दाखवतो. असं नाही काय सगळे दिवशी Chimbori भेटली आणि तीच दाखवायची, असं काही नाही. कमी तर कमी पण दाखवायची, एक व्हिडिओ काढायची ना तुम्हाला दाखवायची, या आपला हेतू असतंय. तर चला शेवटची उकटणी करतो आणि घरचा रस्ता. व्हिडिओ बघत राहा, जर काम झाला पचास तर पच्चीस बघत राहा. चला घरचा रस्ता, शेवटचीच ही उकटणी, शेवटच्या उकटणीची पहिली पगोली काढली. आता चालू घरा.
खाली हात
पगोल्या अशाच सगळ्या घेतून कारत कारत. ही बघ कचरा सगळा बघा कसा आलाय, पोता वावत आलाय. हे आला चिंबोरा, परला आलेला, कायच नाही Chimbori भेटत आज.
आलेला चिंब
हे बघ सगळ्या खाली, निस्ता पाला येते भरून.
पाला.
आला जाता जाता हे आलाय बघा.
चिंबोर.
बघूया पिशवीत आहे मध्ये काय नाही.
सगळ्या खाली या बघ, दुरी घेतल्यान मी कमरव. चला शेवटची होती पगोली, तिच्यान पण काय नाही. आत्ताचे पण पगोलीन फक्त एक चिंबोरा भेटला. Chimbori बघा आठ फक्त.
बोलून आलेलो आठ.
आज आम्ही असंच ठरवलेला का म्हणजे चार चार जेवायला भेटली तरी बस.
चार
एक बाकी मोठा आहे, बाकी सगळी मीडियमची आहे. चला पगोल्या सगळ्या काढून घेतल्या. आता घास सोरतून मस्त ना घरचा रस्ता.
इथेच सोडायचं.
घास सोराला घेतलं इकडं. कायच Chimbori नाही भेटली आज, फक्त आठ. हे घास घेते वापस, कारण कसं आहे नेक्स्ट टाइम येऊ आपण चिंबोऱ्यांना, आता होती नाही घास. पंधरा पगोल्यानं फक्त Chimbori आठ. तर मित्रांनो आपण पगोल्यानं आलेलो, तीन उकटण्या केल्या. तीन उकटण्यानं फक्त किती आठ Chimbori. पहिले उकटणी सहा, दुसरे एक आणि तिसरे एक. पगोल्या होत्या पंधरा. काय नाही, दिवस फुकट असाच गेला. तर चला आता घरचा रस्ता. नेक्स्ट टाईम आपण Chimbori जास्त मिळवण्याचा प्रयत्न करू. आणि कसं आहे, जास्त भेटली तर बघायला पण मजा येईल तुम्हाला व्हिडिओ, आणि आम्हाला पण हौस येईल, कारण कसं आहे Chimbori भेटलं व मन खुश. चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.